ठाणे महापालिकेचे अतिक्रमण नियंत्रण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवारी रात्री उशिरा अटक केली आहे. पंचवीस लाख रुपयांची लाच घेताना पथकाने पाटोळे आणि त्यांच्या सहकाऱ्याला अटक केली आहे. खेळण्यातील नोटांचा वापर करून एसीबीच्या पथकाने पाटोळे यांच्यावरती कारवाई केली आहे. विशेष म्हणजे पाटोळे यांनी बांधकाम व्यावसायिकांकडून पन्नास लाख रुपयांची मागणी केली होती. त्यातील पंचवीस लाख रुपयांचा हप्ता घेताना ही अटक करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेत शंकर पाटोळे हे अतिक्रमण नियंत्रण विभागात उपायुक्त पदावरती कार्यरत आहे. बुधवारी ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन साजरा केला जात होता. त्यामुळे महापालिकेच्या पाचपाखाडी येथील मुख्यालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पाटोळे हे देखील बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास त्यांच्या दालनात असताना अचानक मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पथक त्यांच्या दालनाबाहेर पोहोचले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बंद दाराआड पाटोळे यांची चौकशी केली आहे. पाच तास त्यांची चौकशी केल्यानंतर पथकाने त्यांना ताब्यात घेतलंय. मुंबईतील बांधकाम व्यावसायिकाला नौपाडा येथील विष्णुनगर परिसरातील एका जागेवर विकास करायचा होता. त्या जागेवर तीन अनधिकृत दुकाने होती. ही दुकाने हटवण्यासाठी जागा मालकाने वारंवार प्रयत्न केले, परंतु अतिक्रमण हटवले जात नव्हते. जागा मालक वृद्ध झाल्याने त्याने जागेवरील अतिक्रमण हटवण्याची जबाबदारी बांधकाम व्यावसायिकाला दिली होती. व्यावसायिकाने देखील महापालिकेकडे पाठपुरावा केलाय, परंतु कारवाई झाली नाही. दरम्यान व्यावसायिकाने त्याच्या काही मित्रांच्या मदतीने पाटोळे यांची भेट घेतली. पाटोळे यांनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी पन्नास लाख रुपयांचा आकडा एका चिठ्ठीवर व्यावसायिकाला लिहून दिला होता. यातील पंचवीस लाख कारवाईपूर्वी आणि पंचवीस लाख कारवाईनंतर देण्याचं ठरवलं होतं. बांधकाम व्यावसायिकाला लाच द्यायची नसल्याने त्याने थेट मुंबई एसीबी कार्यालय गाठल्याने तिथे याबद्दल तक्रार दाखल केली.